आपण प्रेमापोटी या ठिकाणी आलेला आहात. अफरोटचं नाव आज कुठल्याही महाराष्ट्रातल्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर नुसता अफरोटचा कार्यकर्ता आहे किंवा पदाधिकारी हे सांगितल्यानंतर लगेच त्या पद्धतीचे ट्रीटमेंट या ठिकाणी दिली जाते.
की आपल्या डॉक्युमेंट तुम्हाला एक दोन एकच जर असतं,
अफरोट संघटनेचं काम हे अतुलनीय आहे.
तुम्ही एक, मी एक, बेली एक आणि
महाराष्ट्रात जवळजवळ दीडशेच्या आसपास आदिवासी समाजाच्या पंचेचाळीस जमातीच्या संघटना आहेत.
चार तिकडेच काढले.
सगळ्या संघटनांचा अभ्यास मी जवळून केलेला आहे आणि खरोखर आजपर्यंत
हा.
ज्या संघटना सगळ्या आहेत त्या संघटनेने जे करायला हवं त्यांनी काहीच केलं नाही असं मला म्हणायचं नाही, पण जे करायला हवं होतं, जसं करायला हवं होतं तसं नाही काम केलं गेलं. एकमेव अफरोट ही संघटना आहे की ज्या संघटनेने बोगसगिरी हा विषय मला सुद्धा माहिती नव्हता, मी अज्ञानी होतो, माफ करा. मरसकोले साहेबांमुळे आज महाराष्ट्राला सगळ्यांना कळाला तो विषय आणि आपल्या ह्या पंचेचाळीस जमातीला न्याय देण्याचं काम वेगवेगळ्या न्यायालयीन मार्गाने सरांनी खूप चांगल्या पद्धतीने संपूर्ण राज्य टीम खूप उत्तम पद्धतीने न्यायालयीन मार्गाने हे काम करताना दिसते. आपल्याला सगळ्यांना अफरोटचं नाव महाराष्ट्रात माहिती आहे. अफरोटचं काम हे अतुलनीय आहे. वेगवेगळ्या सर्वोच्च न्यायालयामध्ये असतील, त्याचबरोबर हायकोर्टामध्ये असतील, आदिवासी समाजाच्या हितासाठी जवळजवळ तीस ते चाळीस केसेस कोर्टामध्ये टाकलेले आहेत. बरेच रिझल्ट आपल्याला मिळालेले आहेत. आदरणीय मरसकोले साहेबांचा आदिवासी समाज त्यांचे कधी ऋण फेडू शकणार नाही अशा पद्धतीचं काम सरांनी केलेलं आहे. खरं म्हणजे आदरणीय टारफे साहेब माजी आमदार या ठिकाणी उपस्थित आहेत, पण आरक्षणाचा मुद्दा मगाशी कुणीतरी काढला होता की आरक्षणाची भरपूर पायमल्ली झालेले, बिंदूंची पायमल्ली झालेले. खरं आपल्या आदिवासी समाजासाठी आरक्षित असलेल्या मतदारसंघांची सुद्धा पायमल्ली व्हायला हवी थोडीशी, म्हणजे कळेल. मी या ठिकाणी जबाबदारीने बोलतो, त्याचबरोबर विश्वासाने बोलतो, जर आरक्षित मतदारसंघ नसले तर एकही आदिवासी आमदार निवडून येणार नाही, हे चॅलेंज मी देतो. आणि ते जे काम खासदार आमदारांनी, पंचवीस आमदार आहेत, वेगवेगळ्या पक्षात जरी असले तरी त्यांनी पहिलं समाज आणि मग पक्ष असेल. माझ्या रत्नागिरी जिल्ह्यात मी रत्नागिरीमध्ये काम करतो, रत्नागिरीमध्ये मला जेवढं काम करायचं तेवढं केलेलं आहे, करतोय. आणि मी माझे नेटिव्ह प्लेस नाशिक आहे. मी कुठल्याही आमदारांना, खासदारांना, कुठल्याही यांना घाबरत नाही. बिंदासपणे फोनवर जे जे समस्या असतील त्या अफरोटच्या मध्ये, हे मला बळ दिलं त्या अफरोटने, मरसकोले सरांनी.
आणि आपला जर अभ्यास चांगला असेल, अप्रोटने खूप काही दिलं आदिवासी पंचेचाळीस जमातीसाठी, ते कधीही न विसरता येण्यासारखं आहे. आणि या सगळ्या पंचेचाळीस आमदारांनी पंचवीस आमदारांनी सॉरी पंचवीस आमदारांनी खासदारांनी खरोखर आज या ठिकाणी उपस्थिती सगळ्यांना निमंत्रण केलेलं आहे. ही उपस्थिती फार महत्त्वाची होती, आवश्यक होती, यायला होतं, पण टारफे साहेबांनी मला वाटतं ती लाज राखलेली आहे असं मी या ठिकाणी नमूद करेन. धाडसाने म्हणतोय मी, कॉन्फिडन्सनी बोलतोय. तर या आणि टारफे साहेबांचा अनरिझर्व्ड मतदारसंघातून ते निवडून येत आहेत, ही आनंदाची बात आहे, आनंदाची गोष्ट आहे. तरी बाकीचे सुद्धा निवडून येणारे जे असतील, मला इतकं वाईट वाटलं की मागच्या अधिवेशनामध्ये नागपूरला मला वाटतं आमदार पाडवी, राजेश पाडवी यांनी विषय मांडला, त्याचबरोबर अजून काही बोगसांच्या विषयी विषय मांडला आमदारांनी, आणि नितीन राऊत माजी आमदार मला वाटतं त्यांनी आदिवासींचा प्रकर प्रकर्षाने जो प्रश्न मांडला त्या ठिकाणी, अक्षरशः राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा जे गोलमोल करत होते त्या ठिकाणी ते त्यांना उघडं पाडलं त्या ठिकाणी त्यांनी. आणि आदिवासी आमदार कुठे जातात अधिवेशनामध्ये? मी माझ्या कळवणच्या आमदारांना फोन करून प्रश्न विचारला होता सर, रात्री दहा वाजता की आमचे आमदार का तिथं बोलायला नाही आदिवासींच्या प्रश्नांवर? तर त्यांनी विषय मांडणं गरजेचं आहे. आमचे कळवणचे आमदार नितीन पवार पुढच्या निवडणुकीला निवडून येणार नाही हे शंभर टक्के सांगतोय मी, कारण ते स्वतःचा मोबाईल नंबर सुद्धा समाजाला देत नाहीत सर, आणि अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित करत नाही.
चालू आहे ना?
दुसऱ्या दिवशी त्यांच्या चमच्यांचे फोन मला आले की तुम्ही असं कसं तुम्ही विचारू शकता किंवा मी रोखटोक बोलणार आहे, कुणालाही भीक घालणारा नाही, कारण समाजासाठी जे काम करायचं असेल तर पुढे छातीवर दगड ठेवून, जसं मोदी साहेब म्हणतात छप्पन इंचाची छाती, मरसकोले सर पण म्हणतात, त्या पाठोपाठ मी सुद्धा म्हणतो माझी छप्पन इंचाची छाती.
हो, बंद झालं ते. व्हिडिओ कॉल करायचं होतं का? फोटो काढायचे होते फक्त. फोटो काढायचे आहेत. ते बंद होऊन जातात ते.
माझा एक मित्र त्या ठिकाणी प्राथमिक शिक्षक, त्यांना घेऊन आलेलो मी, नाशिकमध्ये काम करतात, की कार्यक्रम बघा तुम्ही. मला सांगायचं या ठिकाणी की लोकप्रतिनिधींनी जे काम करायला हवं ते आदिवासी संघटनांना करावं लागतंय, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि आदरणीय टारफे साहेब, आपण सर्वांपर्यंत हा विषय पोहोचवाल हे गरजेचं आहे सर, कारण नाहीतर मग भविष्यामध्ये कोर्टात मागणी करावी लागेल, केस टाकावी लागेल की आदिवासी राखीव मतदारसंघ रद्द करावे, म्हणजेच यांना कळेल. मला मी या ठिकाणी सगळ्यांना आवाहन करतो, टारफे साहेब आपल्याला विनंती करेन.